पंकजा मुंडे यांनी मेटे साहेबांचा फोटो आणि शिवसंग्राम नावाचा वापर करू नये, असा आक्षेप शिवसंग्राम पदाधिकाऱ्यांनी आज घेतला आहे. ते आज शनिवार दिनांक 13 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांसमोर बोलत होते. यावेळी ते म्हणाले की पंकजा मुंडे यांनी शिवसंग्रामच्या नावाचा कदापि वापर करू नये, तसेच जनतेमध्ये संभ्रम देखील निर्माण करू नये, असा आरोप शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष नारायण काशीद यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केला आहे. ते म्हणाले की लोकसभा निवडणुकीत भाजपा उमेदवार पंकजा मुंडे यांच्याकडून खोडसाळपणे शिवसंग्रामच्या नावाचा व स्वर्गीय विनायक मेटे साहेब यांच्या फोटोचा दुरुपयोग करण्यात येत आहे. महाराष्ट्रभर भाजपाकडून शिवसंग्रामचे नाव व फोटो कोठेही वापरण्यात येत नाही, तरी शिवसंग्राम विषयी मनामध्ये प्रचंड द्वेषाची भावना असलेल्या उमेदवार पंकजा मुंडे व त्यांच्या टीमने खोडसाळपणे भाजपाचा घटक पक्ष म्हणून प्रचार सभेच्या स्टेज बॅनरवर शिवसंग्रामचे नाव टाकत आहेत आणि स्वर्गीय विनायकराव मेटे यांचा फोटो वापरत आहेत. त्यामुळे असे करू नये व असा आक्षेप शिवसंग्राम पदाधिकारी जिल्हाध्यक्ष नारायण काशीद यांनी केला आहे.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसंग्राम घटक पक्ष आहे असा कुठेही उल्लेख कुठल्याही बॅनरवर केलेला नाही, परंतु बीडची लोकसभेची जागा महाविकास आघाडीकडून डॉक्टर ज्योतिताई मेटे यांनी मागितली होती. ही निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि असं असताना भाजपकडून, भाजपच्या उमेदवाराकडून जाणून बुजून शिवसंग्राम हा महायुतीचा घटक आहे असं दाखवण्याचा खोडसाळपणा केला जातो. या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये साहेबाचा फोटो आणि आमचं शिवसंग्रामचं नाव वापरू नका. घेऊ शकतात, नाव घेण्याला काही आमचा आक्षेप नाही, परंतु त्यांनी मागच्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबाचं, आम्ही एक महायुतीचा घटक पक्ष होतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेबाचे फोटो आणि शिवसंग्रामचं नाव महायुतीचा घटक पक्ष म्हणून होतं. तशा परिस्थितीमध्ये या बीडमध्ये त्यांनी आमचा नाव आणि शिवसंग्राम हा घटक पक्ष आहे असा उल्लेख टाळला होता आणि आता त्यांच्या पश्चात मताच्या राजकारणासाठी त्यांच्या नावाचा ते वापर करतायत शिवसंग्रामच्या, हे आम्हाला पटत नाही.